श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. बरेचसे ताई व दादा नोकरीसाठी, जॉबसाठी खूप परेशान आहेत. इंटरव्ह्यू देत आहेत पण समोरून होकार येत नाहीये किंवा कंपनीमध्ये सिलेक्शन होत नाहीये किंवा तुम्हाला एखाद्या स्पेसिफिक कंपनीमध्ये जॉब हवा आहे, स्पेसिफिक पॅकेज हवा आहे, स्पेसिफिक महिन्याला मला एवढा पगार हवा आहे अशी तुमची इच्छा आहे, पण तुमच्या मनासारखा जॉब तुम्हाला मिळत नाहीये. एक तर कमी पेमेंटमध्ये मिळत आहे किंवा तुम दुसऱ्याच कंपनीमध्ये जिथे तुम्हाला करायचा नाहीये तिथे तुम्हाला जॉब मिळतोय किंवा तुमच्या अपेक्षेपेक्षा ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या कमी प्रमाणामध्ये ना इलाजाने तुम्हाला तो जॉब ॲक्सेप्ट करावा लागतोय आणि तिथे जॉब करावा लागतोय किंवा एक झालं की दुसरा जॉब, दुसरा झाला की तिसरा जॉब, म्हणजे तुमच्यासाठी जो योग्य जॉब असेल, योग्य नोकरी असेल ती तुम्हाला मिळत नाहीये की जी परमनंट असेल, तुम्हाला काम करण्यामध्ये तिथे तुमचं जे मन आहे ते लागेल आणि त्याचा तुमच्या कष्टाचा योग्य तो मोबदला सुद्धा तुम्हाला मिळेल. तर अशी परिस्थिती निर्माण करण्यासाठी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक मंत्र सांगणार आहे. तुमच्या मनामध्ये इंटेन्शन ठेवून तुमच्या मनामध्ये ती इच्छा तुम्हाला ठेवायची आहे, जसं की एखाद्या स्पेसिफिक कंपनीमध्ये किंवा एवढं एवढं पॅकेज हवंय किंवा काही असं नसेल, स्पेसिफिक कंपनी नसेल किंवा पॅकेजचंही काही नसेल, तर मला माझ्या मनासारखा माझ्यासाठी जो योग्य असा जॉब आहे तो जॉब मला मिळाला मिळाला आहे किंवा ती नोकरी मला मिळाली आहे, ही ही पोझिशनची नोकरी मला मिळाली आहे, असं तुमच्या मनामध्ये तुम्ही इंटेन्शन ठेवा आणि आता जो मंत्र सांगणार आहे त्याचं चॅन्टिंग म्हणजे त्याचा जप तुम्ही करा. तुम्हाला नोकरी शोधण्यासंदर्भात ज्या काही अडचणी येत आहेत, जे काही ऑब्स्टिकल्स येत आहेत ते दूर होतील आणि तुम्हाला मनासारखा जॉब मिळेल. आता मी असं नाही म्हणत की तुम्ही फक्त या मंत्राचा जप करा आणि तुम्हाला घर बसल्या बसल्या जॉब येईल, असं नाही. आपले जे ॲक्शन्स आहेत, आपले जे काम आहे ते आपण करायचं आहे, पण कष्ट करूनही नोकरी शोधूनही तुम्हाला यश मिळत नाहीये, कष्ट करूनही त्या कष्टाचा योग्य तो मोबदला म्हणजे कुठेतरी नशिबाची साथ तुम्हाला मिळत नाहीये. तर अडी अडचणी अडथळे तुमच्या कामामधले दूर होऊन तुमच्या नशिबाची साथ मिळवून देण्यासाठी तुमचं जे काम आहे ते लवकरात लवकर तुमचं लक, तुमचं गुड लक कुठेतरी तुमच्या कामी यावं यासाठी हा जो मंत्र आहे तो अतिशय प्रभावशाली आहे. स्त्रिया असतील, पुरुष असतील, मुलं मुली, अगदी प्रत्येक जण या मंत्राचं चॅन्टिंग करू शकतात. आता इथे एक प्रश्न येईल की ताई यासाठी कोणती पूजा मांडणी आहे का किंवा माळ घेऊन जप करायचा का, असं असं अजिबात नाहीये. तुमच्या घरामध्ये जिथे कुठे तुम्ही आहात आसन घ्या, त्यावर बसा, मनामध्ये इंटेन्शन ठेवा आणि या मंत्राचा जप करा. तुम्ही खुर्चीवर बसा, मनामध्ये इंटेन्शन ठेवा, या मंत्राचा जप करा. पण जेव्हा तुम्ही या मंत्राचा जप करताय त्यावेळेला थोडीशी शांतता हवी, म्हणजे पूर्ण कॉन्सन्ट्रेशन तुमच्या डोक्यामध्ये, तुमची जी इच्छा आहे, जी कंपनी आहे, तुम्ही तिथे काम करत आहात वगैरे व्हिज्युअलाइज थोडंसं करा आणि या मंत्राचा जप करा. आता मंत्राचा जप तुम्ही मोठ्याने केला तरीही चालेल, तुम्ही मनातली मनात केला तरीही चालेल, काहीही कोणतंही बंधन नाहीये.
फक्त मनामध्ये इच्छा ठेवायची आणि या मंत्राचा जप करायचा. तुम्ही गच्चीवर, तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये, तुम्ही घराच्या बाहेर, तुम्ही कुठेही मनामध्ये इंटेन्शन ठेवून हा जप केला तरीही चालेल. तुमचं जॉबचं जे काम आहे, नोकरीचं जे काम आहे ते लवकरात लवकर होईल. आता इथे अजून एक प्रश्न येऊ शकतो, तो म्हणजे की माझ्या मुलासाठी, माझ्या मुलीसाठी, माझ्या भावासाठी मी या मंत्राचा जप करू का? तर नाही. ज्याला जॉब हवाय, जो व्यक्ती नोकरी सर्च करतोय त्याने स्वतःनेच डोक्यामध्ये इंटेन्शन ठेवायचं आणि या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्हाला खूप चांगला रिझल्ट बघायला मिळेल. आता अजून एक प्रश्न विचारला जाऊ शकतो की किती दिवस करायचा या मंत्राचा जप? तर बघा, तुम्हाला खूप लवकर याचे जे रिझल्ट आहेत ते बघायला मिळतील. तुम्ही कंटिन्युटीमध्ये करा. तुम्हाला वाटत नाही चला पंधरा दिवसात एखाद्याचं काम झालं, आठ दिवसात एखाद्याचं काम झालं, एकवीस दिवसात एखाद्याचं काम झालं, तर म्हणजे तुम्हाला तुमच्या मनासारखी नोकरी, जॉब जोपर्यंत मिळत नाही, तुम्ही जॉईन करत नाही तोपर्यंत या मंत्राचा जप करा. खूप चांगला तुमच्यासाठी हा मंत्र जो आहे तो काम करेल. आता तुम्हाला मंत्र सांगते, मंत्र तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देईल आणि जमलं तर साईडला सुद्धा देण्याचा प्रयत्न करेल. मंत्र असा आहे, ओम गम गौम गणपतये विघ्न विनाशिने स्वाहा. ओम गम गौम गणपतये विघ्न विनाशिने स्वाहा. गम, गमच्या नंतर गौम आहे, म्हणजे ग, गला एक काणा, दोन मात्रे आणि वरती अनुस्वार. ओम गम गौम गणपतये विघ्न विनाशिने स्वाहा. हा मंत्र जो आहे तो तुम्हाला मनामध्ये इंटेन्शन ठेवून याची चॅन्टिंग करायची आहे. माळ वगैरे काही नाही. मग कसं करायचं, किती वेळा या मंत्राचा जप करायचा? तर तुम्ही काय करू शकता, दहा मिनिटाचा, पंधरा मिनिटाचा, सात मिनिटाचा, पाच मिनिटाचा अलार्म लावू शकता, अलार्म लावू शकता. टायमिंग एक लावायचा आणि मनामध्ये इंटेन्शन ठेवून तेवढा वेळ तुम्हाला जप करायचा आहे. दररोज तीच वेळ असेल आणि तीच जागा असेल तर तुम्हाला खूप लवकर याचा जो प्रभाव आहे तो बघायला मिळेल. शक्यतो असं करू नका की आज सकाळी केला, उद्या दुपारी केला, परवा संध्याकाळी केला. रिझल्ट मिळतात पण कुठेतरी ना आपली जी एनर्जी आहे तर ती कनेक्ट होऊ शकत नाही. आता रोज एकाच वेळेला एकाच जागी जर आपण केला तर तिथे आपली एक एनर्जी असते आणि मग त्याच जागेवर जेव्हा दोन तीन दिवस आपण ही क्रिया करू तर तिथे बसलं की आपलं व्हिज्युअलायझेशन चांगलं होतं, आपलं इंटेन्शन खूप चांगल्या प्रकारे लागतं, म्हणजे ते आपल्या इच्छेवर आपलं जे मन आहे ते एकाग्र होतं आणि आपण जप जो आहे तो करू लागतो, म्हणजे एकाग्रतेने. आणि मग याचे जे रिझल्ट आहेत ना ते लवकर बघायला मिळतात. आणि जेव्हा तुम्ही जागा बदलाल, वेग वेळ बदलाल तर तुमचं मन एकाग्र होण्यासाठी म्हणजे मन एकाग्र होत नाही आणि त्याच्यामध्ये तुमचं लक्ष लागत नाही. मग उगीच करायचं म्हणून केलं तर तुम्हाला रिझल्ट सुद्धा मिळणार नाही. आता मनातली मनात हा मंत्र म्हणायचा का मोठ्याने म्हणायचा, तर काही हरकत नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मनामध्ये इंटेन्शन ठेवा आणि मनातली मनात जप केला तरीही चालेल, किंवा तुम्ही व्हिज्युअलाइज करताय इंटेन्शन, तुमची इच्छा मनोकामना डोक्यात ठेवली आणि मोठ्याने तुम्ही मंत्र म्हटला, तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे, कुणी ऐकलं वगैरे तर काही प्रॉब्लेम नाही आहे, तर मोठ्याने म्हटला तरीसुद्धा चालेल, काहीही हरकत नाही. कोणतेही नियम नाही, कोणत्याही अटी नाही. उगीच म्हणजे कमेंट करू नका की हा नियम आहे का, तो नियम आहे का, असं केलं तर तसं केलं तर, काही नाही. फक्त डोक्यामध्ये इच्छा ठेवा आणि मंत्राचा जप करा, खूप लवकर तुम्हाला चांगले रिझल्ट बघायला मिळतील. आणि कोणाला जर हवंच असेल की किती दिवस करायचं, तर कमीत कमी एकवीस दिवस तरी या मंत्राचा जप जो आहे तो कंटिन्युटीमध्ये करा. बाकी तुम्ही एकवीस दिवसाच्या नंतर तुमचं काम होईपर्यंत केला तरीही चालेल. श्री स्वामी समर्थ.